खूप छान, म्हणजे बोलता येत नाही, इतके शब्दच नाहीये. वाचलं असलं तरीही परत बघताना म्हणजे खूप छान.
हो, खूप इमोशनल झाले मी, पण ते नातंच असं आहे आणि पूर्वीपासून जे ऐकलंय श्यामची आई आणि हे ते नातं बघायला खूपच छान वाटलं.
मला सगळ्यात टच केला म्हणजे जेव्हा तो औंधच्या शाळेत शिकायला जातो श्याम, जेव्हा त्याची आई त्याला म्हणते की तू पुण्याला जा आणि औंधच्या शाळेत शिकून ये, तो सीन मला सगळ्यात जास्त आवडला.
सिनेमा इतका सुंदर आहे, मी फक्त आता सुजयला म्हणलं निशब्द एवढेच माझ्याजवळ शब्द आहेत. खूपच
खूप छान, खूप छान वाटला. कामं तर अफलातून आहेत सगळ्यांची, स्क्रिप्ट अप्रतिम आहे आणि हा सिनेमा लोकांपर्यंत पोचला पाहिजे.
आठवला आणि एकदम जाणवलं की अरे खरंच त्या काळात काय परिस्थिती होती, त्यामुळे आपण खूप सुखी जीवन जगतोय, म्हणजे एवढं म्हणजे जाणवलं. म्हणजे
खूप छान, म्हणजे बोलता येत नाही, इतके शब्दच नाहीये. वाचलं असलं तरीही परत बघताना म्हणजे खूप छान. बस.
खूपच छान मूवी आहे, सगळ्यांनी अगदी आवर्जून बघावा असा मूवी आहे, अगदी नक्की बघा. हो, खूप इमोशनल झाले मी, पण ते नातंच असं आहे आणि पूर्वीपासून जे ऐकलंय श्यामची आई आणि हे ते नातं बघायला खूपच छान वाटलं, खूप मस्त. Thank you.
एक सुंदर कलाकृती आहे, पुन्हा सगळ्या मराठी माणसांनी बघायला पाहिजे.
काय कसा वाटला श्याम?
छान.
छान. आता श्याम सारखं त्रास नाही द्यायचा आईला. कसा होता श्याम?
छान.
छान होता.
खूप सुंदर, खूप आवडला मला पिक्चर. सगळ्या मराठी कलाकारांनी सगळ्यांनी बघावा, शक्यतो लहान मुलांनी करून बघावा.
खूप सुंदर पिक्चर होता, खूप आवडला आणि थोडक्यात लाईक त्यांचं कनेक्शन आणि त्यांचा बॉन्ड खूप सुंदर होता, सो खूप आवडला.
ब्लॅक अँड व्हाईट मध्ये होता.
हो, ते ॲक्च्युली खूप नवीन वाटलं, कारण की कधी सवय नव्हती, पण खूप चांगलं वाटलं, काहीतरी नवीन अनुभव मिळाला.
कुठला सीन हिच्यातला तुम्हाला टच केलं एकदम हृदयाला?
मला सगळ्यात टच केला म्हणजे जेव्हा तो औंधच्या शाळेत शिकायला जातो श्याम, जेव्हा त्याची आई त्याला म्हणते की तू पुण्याला जा आणि औंधच्या शाळेत शिकून ये, तो सीन मला सगळ्यात जास्त आवडला. आणि Gauri Deshpande, hats off to her, खूपच सुंदर काम केलं आहे तिने, अप्रतिम काम. सगळ्यांनी हा पिक्चर जरूर बघावा, सुंदर पिक्चर आहे.
अतिशय सुंदर, खूपच छान होतं.
ब्लॅक अँड व्हाईट मध्ये होता.
हो, तो काळ अतिशय उभा केलेला आणि त्या ब्लॅक अँड व्हाईटमध्येच तो इफेक्ट आलेला आहे खूप चांगला त्या काळातला.
कुठल्या सीनने तुम्हाला टच केलं एकदम हृदयाला?
एकदम शेवटचा सीन खूपच टचिंग आहे.
काय सांगाल, कसं वाटतंय, समाधान काय?
समाधान तर आहे, अप्रतिम सिनेमा केला आहे. सगळ्या अंगाने याच्यात उत्कृष्ट काम केलेलं आहे.
पुस्तक वाचण्यातला श्याम म्हणजे श्यामची आई आणि प्रत्यक्ष पडद्यावरचा हा ब्लॅक अँड व्हाईट श्यामची आई
भिन्न आहेत, पूर्णपणे भिन्न आहेत. सुजयनी त्याच्या पद्धतीने खूप सुंदर मांडला आहे श्याम यामध्ये, जो आपल्याला याआधी कधीच पाहिलेला नव्हता कोणी किंवा वाचलेलाही नव्हता. सो याच्यामध्ये पूर्णपणे याने दाखवून दिलेलं आहे की सगळ्या गोष्टी याच्यात आपल्याला दिसल्या. Thank you.
मी सारंग साठेची आई. सिनेमा इतका सुंदर आहे, मी फक्त आता सुजयला म्हणलं निशब्द, एवढेच माझ्याजवळ शब्द आहेत. खूपच
कुठला असा क्षण आहे तो हळवा क्षण म्हणजे काळजाला स्पर्श करून जातो?
श्याम निघतो आईला सोडून, पण त्याला हे कळत नाही की ही आपली शेवटची भेट आहे आणि त्याचा त्याला आतून खूप त्रास होतो, हे मला खूप जाणवलं.
खूपच छान झाली आहे फिल्म आणि सगळ्यांनी जरूर थिएटरमध्ये येऊन बघावी. श्यामची आई आजच्या काळामध्ये बघायला खूपच महत्त्वाचं आहे. सगळ्यांनी ती जरूर बघावी असं मी सांगेन.
कसं वाटलं श्याम?
खूप छान, खूप छान वाटला. कामं तर अफलातून आहेत सगळ्यांची, स्क्रिप्ट अप्रतिम आहे आणि हा सिनेमा लोकांपर्यंत पोचला पाहिजे, ऑडियन्स भरपूर मिळायला पाहिजे. लोकांना जर चांगलं बघायचं तर हा सिनेमा नक्की बघा असं मी आवाहन करेन लोकांना. खूप छान.
कसं वाटलं चित्रपट श्यामची आई? म्हणजे पुस्तक आणि त्यापेक्षा इथं ब्लॅक अँड व्हाईट मध्ये पडद्यावर.
मस्त बनाया, मस्त, very good.
Wonderful, wonderful, absolutely wonderful. Sentimental म्हणा, आणखीन सगळं सगळं कव्हर केलं आहे.
दिवसानंतर आपण मराठी गोडवा बघितला.
हो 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 फार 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 फारच म्हणजे एकदम डोळ्यात पाणी आलेले सगळे, ते सगळं.
शब्द नहीं है बोलने के.
नो वर्ड्स टू अप्रिशिएट, तेवढा आहे. Thank you.
Shyamchi Aai बघून तुमच्या श्याम सोबत आलात तुम्ही.
श्यामने आमच्या दोन वेळा बघितलाय मूवी, त्याला फार आवडला.
कसं वाटलं तुला?
चांगलं.
खोडकर श्याम आवडला की आईवर प्रेम करणारा श्याम?
आईवर प्रेम करणार.
रडू आलं का? रडायला आलं होतं का?
नाही.
नाही आलं होतं. आईला कसं वाटलं?
आईला आलं. छान छान होता. माझ्या मिस्टरांनीच एडिट केलंय.
काय नाव त्यांचं?
बी महांतेश्वर.
खूप छान झाला आहे. ह्या काळात म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट आम्हाला बघायला मिळणं म्हणजे विशेष, म्हणजे बनवलेलं.
घेऊन गेला.
हां, <laughs> कारण आता ह्या काळात असे पिक्चर ब्लॅक अँड व्हाईट एक तर कोणी बनवत नाही.
म्हणजे तो जुना काळ
आठवला आणि एकदम जाणवलं की अरे खरंच त्या काळात काय परिस्थिती होती, त्यामुळे आपण खूप सुखी जीवन जगतोय, म्हणजे एवढं म्हणजे जाणवलं म्हणजे. आणि पिक्चर खरंच खूप म्हणजे खूपच चांगला झाला आहे. असे छान छान पिक्चर निघो. <laughs>